सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय चौतीसावा शरभेश्वराचा वृत्तांत. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. आम्ही दोघांनी सतत थोडे दिवस प्रवास केला आणि एका गावात पोहोचलो. प्रवासात आम्ही श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीत त्यांच्या अलौकिक लीलांचे स्मरण करीत चाललो होतो. मार्गात आमचे आदरातिथ्य सुरू होत होते. कधी बैलगाडी मिळाली, कधी घोडागाडी, तर काही वेळा पायीच चालावे लागले. असा आमचा प्रवास झाला. आमच्या प्रवासातील मार्गामध्ये श्रीपादप्रभूंच्या भक्तमंडळीकडून आदरातिथ्य स्वीकारणे चालूच होते. ही सर्व परोक्ष रूपाने श्रीपादप्रभूंची लीलाच होती. त्या गावात पोहोचताच एका ब्राह्मणाच्या घरातील सर्व सामान बाहेर फेकत असलेले दिसले. त्याची बायको आणि मुले घरातच होती. त्या ब्राह्मणाने एका ऋणदात्या सावकाराकडून थोडे पैसे घेतले होते व पैसे तो परत करू शकला नाही. एके दिवशी त्या सावकाराने त्या ब्राह्मणास मार्गातच अडवले आणि त्याच्या भोवती कोळशाचे एक रिंगण करून त्या रेघेच्या बाहेर येऊ नये असे बजावले. किती दिवसात माझे पैसे परत करशील ते तुझ्या यज्ञोपवीताची शपथ घेऊन सांग, असे तो सावकार रागाने म्हणाला. मी आपले पैसे दोन आठवड्यात परत करीन असे ब्राह्मणाने आश्वासन दिले, परंतु पंधरा दिवसात तो धनाची व्यवस्था करू शकला नाही. त्यामुळे त्याचा शब्द पाळला गेला नाही. मुदत संपल्यावर धन न दिल्यामुळे तो सावकार ब्राह्मणाचे घर रस्त्यावर आणत होता. ब्राह्मण आणि त्याची मुले, पत्नी सगळेच उदास होऊन बघत होते. गावातील सगळे लोक तमाशासारखे बघत होते. त्यांच्यापैकी कोणीही साहस करून त्या ब्राह्मणाला अजून थोड्या दिवसाची मुदत द्या असे म्हणाला नाही. श्रीपादांची भक्ती परीक्षा आणि भक्तांना तारणे. श्री धर्मगुप्तांना त्या ब्राह्मणाची अवस्था पाहून कीव आली, परंतु काही सहाय्य करावे तर हातात धन नाही. मी तर निर्धनच होतो, परंतु धैर्य करून म्हणालो, बाबा, या दुबळ्या ब्राह्मणावर दया करून अजून दोन महिन्यांचा अवधी द्यावा. या अवधीत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपाकटाक्षाने त्याचे कष्ट दूर होतील. थोडा शांत चित्ताने विचार करा. त्याचे कर्ज फेडण्याची जबाबदारी माझी आहे असे समजा. म्हणण्यास मी म्हणालो, पण मनात अत्यंत भीती होती. त्यावर तो सावकार म्हणाला, बरे, तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून मी याला दोन महिन्यांचा आणखी अवधी देतो. माझे धन पूर्ण फिटेपर्यंत तुम्ही दोघांनी येथून कोठे जाऊ नये. समजा माझे धन ठरलेल्या अवधीत याने परत नाही केले तर त्याचे घर स्वाधीन करून घेईनच आणि मध्यस्थी केल्यामुळे तुम्हा दोघांना सुद्धा न्यायालयात नेईन. तेव्हा न्यायाधीश जो शिक्षा देईन त्यास तुम्ही दोघेही तितकेच पात्र ठराल.
दिलेल्या अवधीमध्ये मला किंवा धर्मगुप्ताला त्या ब्राह्मणाची रक्कम फेडणे असंभवच वाटत होते. मागचा पुढचा विचार न करता, आपल्याला जमते किंवा नाही याचा विचार न करता अविवेकाने मी शब्द दिला. असे अविचाराने वागल्यामुळे माझा मलाच तिटकारा आला. यात श्रीपादांना दोष देणे बरोबर नव्हते. माझ्याबरोबर बिचाऱ्या धर्मगुप्ताला संकटात टाकले ते आणखी एक पापच घडले. जिभेला नियंत्रण नसल्याने किती अनर्थ झाला याचे हे ज्वलंत उदाहरण होते. परंतु प्रभूंची लीला अपार आहे, तिला अंतच नाही. अशा परिस्थितीत प्रभूंवरील भक्ती दृढ होते किंवा मानव भक्तिरहित होतो. धर्मगुप्त मात्र निश्चिंत होते. ते म्हणाले, शंकर भट्टा, घडलेल्या घटनेचा विचार करू नये. झालेला झालेल्या होत असलेल्या आणि पुढे होणाऱ्या घटना म्हणजे भूत, वर्तमान आणि भविष्य हे सारेच प्रभूंची लीला आहे. आपले ब्रह्मलिखित जे आहे तेच होणार, ते तर चुकणारच नाही. ब्राह्मण पूर्ण निर्धन आणि दरिद्री झाला होता. तो आणि त्याच्या कुटुंबातील सगळेजण उपाशी राहू लागले होते. आम्ही त्यांच्याकडे पाहुणेच होतो, म्हणून आम्ही सुद्धा उपाशीच राहावे अशी दयनीय परिस्थिती होती. श्रीपादांच्या अनुग्रहाने राहण्यास जागा मिळाली. त्यांचे आम्ही आभार मानत होतो. भूक, तहान, थकवा आला असताना तसेच देणेकरी आले असताना श्रीपाद श्रीवल्लभांचे नामच एकमेव तरुणोपाय आहे असा दृढ विश्वास वाटत होता. आम्ही स्नान संध्या करून श्रीपादांचे नामस्मरण करण्याचे योजिले. त्या ब्राह्मणाच्या घरी देवाजवळ दिवा लावण्यास तेलवात सुद्धा नव्हती. आम्ही श्रीपादराजम शरणम प्रपद्ये असा जप मोठ्या सुरात म्हणत होतो. घरातील सारी मंडळी सुद्धा आमच्याबरोबर हा मंत्र उच्चारत होते. शेजार पाजारचे आबालवृद्ध लोक जमा झाले आणि भक्तिभावाने नामस्मरण करू लागले. ब्राह्मणाच्या घरी एक शेतकरी आला होता. ब्राह्मणाचे कर्ज फेडण्याची जबाबदारी त्याने घेतली आहे. तेवढ्या काळात सर्वत्र बातमी पसरली की मी कुठल्या तरी महापुरुषाचा शिष्य आहे आणि माझ्या दैवी शक्तीनेच ब्राह्मणाचे देणे देण्यासाठी सिद्ध झालो आहे असा त्यांचा समज झाला. मी फार मोठा ज्योतिषी आहे. साऱ्या गावात त्यांनी प्रचार केला. त्या गावात शेतकऱ्यांना पैजा लावण्याचा नाद होता. त्या ब्राह्मणाचे ऋण हा फेडेल का नाही या प्रश्नावर शेतकरी पैजा लावित होते. मी जर ब्राह्मणाचे कर्ज न फेडले तर आम्हाला न्यायालयात जावे लागणार होते. माझ्याबरोबर धर्मगुप्त पण संकटात सापडले. माझ्या कोरड्या वाग्दानावर लोक पैज लावत होते. हा एक प्रकारचा जुगारच असल्यासारखा होता. त्याचे कारण म्हणजे माझा शब्दच होता. काय करावे ते काहीच कळत नव्हते. अशा परिस्थितीत आम्ही श्रीपादांच्या नामस्मरणाचाच आधार घेतला. माझी ती पण योग्यता नाही असे वाटले. मी एक मोठ्या ज्योतिष मी एक मोठा ज्योतिषी आहे, दैवी शक्ती संपन्न आहे असा प्रचार होतच होता. परंतु मी मात्र दिव्य क्षणक्षण लीलाविहारी अशा श्रीपादांचे चरणकमलच मला या संकटातून तारतील या विश्वासाने बसलो होतो.
सत्यम विधातुम निजभृत्य भाषितम या नारद मुनींनी श्री महाविष्णूला सांगितलेल्या वाक्याचे स्मरण झाले. नारायणाचे भक्त ज्या शब्दांचा प्रयोग करतात त्या शब्दांना खरे करण्याची जबाबदारी नारायणांनीच असते नारायणांचीच असते. त्या ग्रामात शरभेश्वर शास्त्री या नावाचा एक पंडित आणि फार मोठा मंत्रशास्त्रवेत्ता राहत होता. त्याच्यावर एक प्रेतात्म्याचा अनुग्रह होता. त्याच्या आधाराने तो भूत भविष्य वर्तमान अगदी अचूकपणे सांगत असे. पैज लावलेले शेतकरी शरभेश्वराकडे आपल्या पैजेचे काय होईल याचा उलगडा करण्यास गेले. ब्राह्मण धन परत करू शकणार नाही असे त्या प्रेतात्म्याने सांगितले. यानंतर पैजांनी आणखी जोर पकडला आणि शंभर शंभर वराहांची पैज लागली. शरभेश्वर शास्त्री मोठा की शंकरभट्ट मोठा याचा निर्णय करण्यासाठी पैज लावणारे फार उत्साहित होते. शेवटी आम्हाला जुन्या वाड्यात नेऊन न्यायालयात नेण्यास सिद्ध केले गेले. त्या ब्राह्मणाला आशेला लावून निराश केले. धर्मगुप्ता धर्मगुप्तांना सुद्धा माझ्याबरोबर संकटात ढकलले. श्रीपादप्रभूंच्या दिव्यलीलेचा गूढार्थ काय असेल मला काहीच समजेनासे झाले. माझे थोडेफार शिक्षण झाले होते, परंतु कोणत्याही प्रकारची आध्यात्मिक शक्ती नव्हती. ज्योतिषविद्या तर येत नव्हतीच. जप तप योगाभ्यास कठीण असे नियम निष्ठा यांचे ज्ञान तर अजिबातच नव्हते. श्रीपादांच्या चरित्र लेखनाचा एका कुतूहलाने मी संकल्प केला, परंतु त्याला पाहिजे असलेली योग्यता माझ्याजवळ नव्हतीच. माझे आर्त माझे यातून रक्षण करून माझा उद्धार करावा, अंतिम सर्व काही आपल्या इच्छेवर अवलंबून आहे, अशी आर्त प्रार्थना मी श्रीपाद प्रभूंच्या चरणाजवळ केली. माझ्यात कधीही नसलेले धैर्य त्यावेळी अचानक आले. जे होणार असेल ते होणारच, परंतु श्रीपाद श्रीवल्लभ यातून माझे रक्षण करून मला तारतील असा दृढ विश्वास माझ्या मनात उत्पन्न झाला. शरभेश्वर शास्त्रींना एक बहीण होती. ती त्या गावातच राहत होती. तिला एके दिवशी पहाटेच्या वेळी एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात तिला भयंकर ताप आल्याचे, तिचा पती मरण पावला आणि तिला वैधव्य प्राप्त झाले असे दिसले. तिने आपल्या भावाला म्हणजे शरभेश्वर शास्त्रींना स्वप्नाचे फळ विचारले. शरभेश्वराने आपल्या उपस्थित प्रेतात्म्याला त्या स्वप्नाबद्दल विचारले. त्या प्रेतात्म्याने सांगितले, हिचा पती देशांतरी गेलेला असताना मध्येच मार्गावर चोरांनी त्याला घेरले आणि सगळे द्रव्य लुबाडून त्याला मारून टाकले. ते ऐकून ती मोठ्याने पतीच्या निधनाचा विलाप करू लागली, आपल्या दैवाला दोष देऊ लागली. तेवढ्यात काही लोक तिच्या घरी आले. तिला धीर देऊन सांगू लागले, आपल्याच गावात शंकरभट्ट या नावाचे महापंडित आलेले आहेत. त्यांना घटनाघटिताचे ज्ञान आहे. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू त्यांचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्याकडून सत्य काय हे जाणून घे, असा सल्ला त्यांनी तिला दिला. तिने स्वतःच्या भावापेक्षा कोणी मोठा पंडित असल्याचे ऐकले नव्हते.
शंकर भट्टाकडून आशीर्वाद घ्यावा अशी इच्छा तिच्या मनात उत्पन्न झाली. तिने आमच्या घरी येऊन, भाऊ, माझ्या मांगल्याचे रक्षण करा अशी मोठ्या दीनवाणीने प्रार्थना करून ती ऐकून माझ्या हृदयाचे पाणी पाणी झाले. श्रीपादांकडून पंचदेव पहाडावरील विवाह समारंभात शेतकऱ्याने प्राप्त केलेल्या मंत्राक्षता माझ्याजवळ थोड्या आहेत असे मला आठवले. माझ्यात एका दिव्य स्फूर्तीचा आविर्भाव झाला. या मंत्राक्षता साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांकडून मिळालेल्या असल्याने हिच्या मांगल्याची रक्षा शंभर टक्के होईल असा दृढ विश्वास मला प्राप्त झाला. मी त्या बाईला बोलावून म्हटले, बाई, या मंत्राक्षता तू घे आणि तुमच्या पूजेच्या ठिकाणी नेऊन सुरक्षित ठेव. तुझा पती थोड्याच दिवसात तुला भेटेल, हेच सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. हे वर्तमान काही शेतकऱ्यांनी शरभेश्वर शास्त्रींना सांगितले. ते ऐकून त्याला आपल्या बहिणीचा फार राग आला. माझा पती सुखरूप घरी परत आल्यास मी त्या गरीब ब्राह्मणांचे देणे तर देईनच, शिवाय शंकर भट्टाला गुरु करून श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण आराधना करीन असा तिने संकल्प केला. तीन दिवस गेले. या तीन दिवसात शेतकऱ्यांनी आम्हाला शिधा वगैरे आणून दिला. ह्या शेतकऱ्यांनीच माझ्यावर पैजा पैज लावली होती. मी विजयी झालो तर त्यांचा पण विजय होऊन पैजेचे पैसे सुद्धा त्यांना मिळणार होते. तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी शरभेश्वर शास्त्रींच्या बहिणीचा नवरा देशाटन करून सुखरूप घरी आला. त्या ब्राह्मण स्त्रीच्या आनंदाला सीमाच नव्हती. त्या मंत्राक्षतांच्या बळानेच आज माझे सौभाग्य टिकवले टिकले अशी तिची खात्री झाली. तिच्या पतीला चोरांनी मार्गात मारण्याचा प्रयत्न केलाच होता, परंतु एका यवन मल्लानेमध्ये पडून त्या चोरांना मारून त्या ब्राह्मणाचे रक्षण केले होते. आहा, श्रीपादांचा महिमा अगाध आहे, अमोघ आहे. शरभेश्वर शास्त्रीचा अहंकार नष्ट झाला. माझे ज्योतिष खरे ठरल्यामुळे आम्ही राहत असलेल्या घरच्या मालकांचे ऋण शरभेश्वर शास्त्रींनी सारले आणि आम्हा दोघांनी आम्ही दोघांनी त्यांच्या घरचे आदरातिथ्य स्वीकारावे अशी विनंती केली. त्याला आम्ही होकार दिला. शरभेश्वर शास्त्री म्हणाले, बाबा, धुम्रावती देवी ही दशमहाविद्येतील एक आहे. तिचा मी उपासक आहे. ती फार उग्र देवता आहे, परंतु ती प्रसन्न झाली तर रोग शोक या सर्व गोष्टींचा नाश करते. हिचा कोप झाला सर्व सुखांचा सर्व कामनांचा ती नाश करते. ह्या देवीला शरण गेल्यास सर्व विपत्तींचा नाश होऊन सर्व संपदांचा लाभ होतो. तिला राग आला तर उपास, भांडणे, दारिद्र्य वगैरे येतात. माझ्यावर या मातेचा माझ्यावर त्या मातेचा अनुग्रह आहे. करणी केल्याने त्रस्तजनांचा उद्धार करण्यास ह्या मातेची उपासना अनिवार्य असते. कल्याणास्तव मी थोडे दिवस विनामूल्य सेवा केली, परंतु थोड्या दिवसाने माझ्यात धनाशा निर्माण होऊन मी अधिक धन घेऊ लागलो. हे मातेला आवडले नाही. याच काळात माझा एका बलशाली प्रेतात्म्याशी संबंध स्थापित झाला. त्याच्या सहाय्याने भूत भविष्य वर्तमान काळाचे कथन करण्याची शक्ती मला लाभली. प्रेतात्म्याची उपासना करूच नये. उपासना केलीच तर त्याच्या शक्तीमुळे मिळालेले धन प्रजासेवेसाठी गरिबांना निर्धनांना दान द्यावे. तसे केल्याने प्रेतात्मा नेहमी आपल्या स्वाधीन राहतो.
असे न केल्यास तो प्रेतात्मा चुकीचे भविष्य सांगतो आणि त्याच्या साधकांचा अपमान होण्याची परिस्थिती निर्माण करून त्याला निर्धन करतो. एवढेच नव्हे तर जीवासुद्धा धोका असतो. स्वार्थाने वागल्यास आपल्यातील पुण्यराशींचा क्षय होतो. मग तो प्रेतात्मा आपल्यासाठी कष्टाचे डोंगर रचतो. त्यातून बाहेर पडणे सोपे नसते. मी अविवेकाने धनार्जन केले आणि नेहमीच स्वार्थच पाहत होतो. त्यामुळेच त्या प्रेतात्म्याने चुकीचे भविष्य कथून मला संकटात टाकले आणि माझा अपमान पण झाला. आजपासून तुम्हीच माझे गुरु आहात. कृपा करून मला आपला शिष्य म्हणून स्वीकारावे ही नम्र विनंती. त्यावर मी म्हणालो, बाबा, या प्रपंचाचे, या सृष्टीचे गुरुत्व श्रीपाद श्रीवल्लभांनाच आहे. त्यांच्याशिवाय दुसरे गुरु कोणीही नाही. मी अहंकाराने जर गुरुत्व पत्करले तर तुझ्या अपमानापेक्षा आणखी दुसरे काही मला भोगावे लागेल. आम्ही कुरगुड्डीहून येतेवेळी दशमहाविद्यांचे संक्षिप्त वर्णन श्रीपादांनी केले. बाकी उरलेले ते योग्य वेळी सांगणार आहेत. दशमहाविद्येमधील कालीबद्दल, धुम्रावतीबद्दल त्यांनी आम्हाला सांगितलेच आहे. बाबा, मला तू गुरु करू नकोस. श्रीपादांना भक्तांना संकटात टाकणे आणि त्यातून सोडवणे म्हणजे एका चमत्कारासारखे वाटते. सदा सर्वदा श्रीपादांचे नामस्मरण करणे हेच इह परलोकीचे साधन आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.